माझा एक मित्र आहे, त्याला साधा चमचा पण धुवायला येत नव्हता.
काय सांगतोयस?
मग मी त्याला सल्ला दिला की लग्न कर मग.
बर, मग?
आता त्याला भांडी घासता येते ती, कपडे धुवायला येते ती, फरशी पुसायला येते ती, घरातली सगळी कामं करतो ती आता.
No, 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 no.
मी लहान असताना अंधाराला घाबरायचो आणि आता मोठा झाल्यावर लाईट बिल बघून उजेडाला घाबरतो.
काय भावा, काय चाललंय?
काय निवांत.
होय.
हं.
पैसे दिले नाही तीच घेतलेलं तेवढं माझं पैसे दे की.
अरे हो, ते द्यायला झालो होतो.
हा.
पण ती माझ्या लक्षात नाही. तुमचे उधार घेतलेले 500 रुपये नाही का?
बर, हा.
हे तुमचे 500 रुपये उधार घेतलेले.
बर. हा.
उधारी देतो मी.
द्या द्या.
माझ्या हातानं खिशात ठेवतो.
ओके ओके, ठेवा ठेवा ठेवा.
हा.
बरं झालं.
दिले.
बरोबर.
तिथला आपला हिशोब क्लिअर.
संपला. धन्यवाद बरं का.
ओके ओके.
सँडी, अरे गावात तुला कोणतरी हुडकत होत.
कोण?
काय माहित.
11 मुल्कों की पुलिस मेरे पीछे भागती है, मैं हूँ डॉन.
अरे तुला गावचा पोलीस पाटील आला तर पळून जातोयस आणि मय डॉन.
No, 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 no.
होय रे, अचानक जर देव माझ्यासमोर प्रकट झाले काय रे करायचं?
पहिलं कन्फर्म करायचं की देव आपल्याकडे आलेत का आपण देवाकडे गेलो होते.
हा.
No, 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 no.
काय भावा, बरा आहेस का?
हो, आहे की बरं आहे.
वहिनींची तब्येत कशी आहे रे? बरी आहे का आता?
बरे आहे, बरे आहे. आता सकाळपासून जरा जरा भांडायला लागले.
No, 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 no.
बरं का?
हा.
जीवन आपल्याला खूप दुःख देईल, पण आपण ते घ्यायचंच नाही.
बर.
No, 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 no.
होय रे, दोस्त आणि दुश्मन मध्ये काय रे फरक असतो?
तर मला तरी काय माहित.
No, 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 no.
अरे बाबा, माझा फोन हॅक झालाय. जर कोणी पैसे बिशे मागितलं तर देऊ नको बरं का.
तू स्वतः जरी पैसे मागितलेस मला तरी मी तुला पैसे देत नसतो.
हा.